ग्वाल्हेरमधून एक गंभीर आणि विचार करायला लावणारी बातमी समोर आली आहे. एका 20 वर्षीय मुलीला कुटुंबाच्या इच्छेविरुद्ध तिच्या जीवनाचे निर्णय घेतल्यामुळे मोठ्या संकटाचा सामना करावा लागला. ही घटना तथाकथित ऑनर किलिंगशी संबंधित असून कुटुंबाच्या प्रतिष्ठेसाठी तिच्या विचाराचा आदर न करता कुटुंबाने टोकाची भूमिका घेतली. चला तर मग जाणून घेऊयात ही घटना. Tanu Gurjar ही 20 वर्षांची युवती. तिच्या कुटुंबाच्या इच्छेविरुद्ध ती एका भीमा मावळी नावाच्या युवकावर प्रेम करीत होती. मात्र तिच्या वडिलांनी त्यांच्या पसंतीच्या मुलाबरोबर तिचं लग्न ठरवलं होतं आणि हे लग्न फक्त 4 दिवसांवर येऊन ठेपलं होतं. कुटुंबीय तिला वारंवार सांगत होते तिने आपले प्रेमसंबंध तोडावेत आणि ठरलेल्या मुलाशी लग्न करावे. तनूने या दबावाला बळी न पडता तिच्या भावना व्यक्त करण्यासाठी तिने 2 दिवसांपूर्वी एक व्हिडिओ सोशल मीडियावरती शेअर केला. त्या व्हिडिओमध्ये तिने स्पष्टपणे सांगितलं आहे की तिच्या कुटुंबाने तिच्यावर जबरदस्ती केली आहे आणि तिच्या इच्छेविरुद्ध तिला लग्नासाठी भाग पाडलं जात आहे. तसेच तिच्या जीवाचं काही झालं तर कुटुंबीय जबाबदार असतील असे तिने सांगितलं होतं. पाहूयात सविस्तर घटनाक्रम. मंगळवारी रात्री हा वाद विकोपाला गेला. महेश गुर्जर हे तिचे वडील आणि राहुल हा तिचा भाचा यांनी तिला लग्नाबाबत विचारलं. ती आपल्या निर्णयावर ठाम होती आणि त्यामुळे तिने लग्न करण्यास नकार दिला. वाद वाढत गेला आणि संतापलेल्या महेश गुर्जर यांनी रिव्हॉल्वर काढून तनूवर 3 गोळ्या झाडल्या. ती जागीच कोसळली आणि तिचा मृत्यू झाला. महेश गुर्जर यांनी या घटनेनंतर कोणताही पश्चाताप न करता स्वतः पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलं. त्यांनी पोलिसांना सांगितलं की त्यांना त्यांच्या कृत्याबद्दल खेद नाही. त्यांचा भाचा राहुल हाही या प्रकरणात सहभागी होता, मात्र तो अद्याप फरार आहे. पोलीस त्याचा तपास घेत आहेत. पाहुयात पोलिसांची कारवाई. ग्वाल्हेर पोलिसांनी महेश गुर्जर यांच्यावर खुनाचा आरोप दाखल केला असून भारतीय न्यायसंहिता अंतर्गत खुनाच्या गुन्ह्याचा तपास सुरू केला आहे. पोलिसांनी या घटनेला ऑनर किलिंग या संबंधित असल्याचे म्हटले आहे. पोलीस अधिकाऱ्यांच्या मते या प्रकरणात मुलीच्या व्हिडिओला पुरावा मानला जात आहे, ज्यामध्ये तिने तिच्या जीवाला धोका असल्याचं म्हटलं होतं. ऑनर किलिंग म्हणजे कुटुंबाच्या तथाकथित प्रतिष्ठेसाठी मुलीच्या किंवा मुलाच्या जीवाचा बळी घेतला जातो. विशेषतः प्रेमसंबंध आणि आंतरजातीय विवाहामुळे कुटुंबाच्या प्रतिष्ठेला धक्का पोहोचतो अशी भावना कुटुंबियांमध्ये असते. त्यामुळे मुलांना त्यांच्या इच्छेविरुद्ध वागायला लावलं जातं आणि त्यांच्या निर्णयाचा विरोध केला जातो. ग्वाल्हेरमधील या घटनेने सर्वत्र संताप आणि दुःखाची लाट कोसळली आहे. महिला स्वातंत्र्य आणि त्यांचे अधिकार याबाबत समाजात मोठी चर्चा सुरू झाली आहे. अनेक सामाजिक घटनांनी ऑनर किलिंग विरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. महिलांच्या आयुष्याचे निर्णय त्यांना स्वातंत्र्याने घेता यावेत हा मुद्दा या घटनेमुळे पुन्हा एकदा चर्चेत आलाय. पाहूयात अशा घटना का घडतात. पहिलं म्हणजे विचारसरणी. अनेक कुटुंबियांमध्ये अजूनही पुरुषसत्ताक व्यवस्था आहे. काही महिला अजूनही स्वतःचे निर्णय घेऊ शकत नाही. ही घटना बदलायला हवी. दुसरं म्हणजे समाजाचा दबाव. कुटुंबाला वाटतं की त्यांच्या निर्णयाविरुद्ध गेलेल्या मुलामुळे समाजात नाचक्की होईल, त्यामुळे ते मुलांना अशा टोकाच्या गोष्टी करायला भाग पाडतात. तिसरं म्हणजे कायद्यांची अपुरी अंमलबजावणी. ऑनर किलिंगला प्रतिबंध करणारे कायदे असले तरी अनेक प्रकरणात आरोपींना लवकर शिक्षा होत नाही. तर मित्र हो, या घटनेतून काय शिकायला मिळतं? पहिलं म्हणजे महिलांच्या अधिकारांचा आदर. महिलांना त्यांच्या आयुष्याचा निर्णय घेण्याचा अधिकार आहे. त्यांना शिक्षण, रोजगार आणि विवाहाचं स्वातंत्र्य दिलं गेलं पाहिजे. दुसरं म्हणजे कायदेशीर संरक्षण. महिलांच्या सुरक्षिततेसाठी कायद्याची अंमलबजावणी अधिक कठोरपणे केली पाहिजे. तिसरं म्हणजे जागरूकता वाढवणे. अशा घटनांना रोखण्यासाठी समाजातील प्रत्येकाला महिला अधिकार आणि त्यांचं स्वातंत्र्य याविषयी जागरूक करायला हवं. ग्वाल्हेरमध्ये घडलेली ही घटना समाजाला डोळे उघडायला लावणारी आहे. ही घटना दाखवते की समाजात अजूनही मुलींवर अन्याय होतो आणि त्यांच्या निर्णयाचा आदर केला जात नाही. तर मित्रांनो, या प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटतं? ऑनर किलिंग रोखण्यासाठी आपण काय करू शकतो? तुमच्या प्रतिक्रिया आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आमच्या Pahila Number चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओसह. धन्यवाद.